MarathiHorror Stories. नमस्कार मित्रांनो, आमच्या MarathiHorror Stories YouTube चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ही गोष्ट Anil Shintole यांनी सांगितली असून रात्रीच्या प्रवासात समृद्धी महामार्गावर त्यांना आलेला अनुभव त्यांच्या शब्दांत तुमच्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया. डिसेंबरचा महिना होता. मी माझ्या आवडत्या लाल रंगाच्या कारने कुलदेवाच्या दर्शनासाठी मुंबईहून संभाजीनगरला निघालो होतो. ड्रायव्हर रघु जरा उशिराच आला होता, त्यामुळे तेथे पोहोचायला आम्हाला संध्याकाळ झाली. कुलदेवाचे दर्शन आणि तेथील सर्व सोपस्कार करता करता रात्रीचे 8:30 वाजले. जेमतेम रात्री 8:45 वाजता आम्ही तेथून मुंबईच्या दिशेने निघालो. ड्रायव्हर रघु म्हणाला, आपण नाशिकवरून न जाता समृद्धी महामार्गावरूनच जात राहू, म्हणजे आपण लवकर पोहोचू. मी म्हणालो, पण तिथला रूट अजून सुरू झाला नाही. रघु म्हणाला, आता गेल्या हप्त्यातच मी येथून गेलो आहे, रस्ता तयार झाला आहे, कुठेतरी थोडंफार काम बाकी आहे, पण आपल्याला वळण घेऊन जाता येतं. मीही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि हो म्हणालो. आमची कार भरधाव वेगाने पुढे जात होती. सर्व व्यवस्थित चाललं होतं. काही तासांतच आम्ही दारणा नदीवरचा पहिला पूल पार केला आणि तेथूनच खरा खेळ सुरू झाला. रात्रीच्या अंदाजे 1-1:30 वाजले असतील. एक कार भरधाव वेगाने आमच्या पुढे गेली. त्या कारमधून वाचवा वाचवा, हेल्प हेल्प असा कोण्या स्त्रीचा केविलवाणा रडका ओरडण्याचा आवाज आमच्या कानावर पडला. ती स्त्री कारच्या विंडोमधून हात बाहेर काढून मदतीसाठी इशारा करत होती. रघु म्हणाला, काहीतरी भानगड दिसते, कदाचित त्या स्त्रीचे अपहरण झाले असावे, ती मदतीसाठी आपल्याला हाक मारत होती. मी म्हणालो, नको उगाच कोणतं भानगडीत पडायला. रघु म्हणाला, त्या स्त्रीच्या ऐवजी कुणी आपलं असतं तर? मी निरुत्तर होतो. म्हणालो, ठीक आहे, करतं कारचा पाठलाग, बघूया जे होईल ते होईल. रघुने कारचा स्पीड वाढवला. आमची कार भरधाव वेगाने त्या समोरील कारचा पाठलाग करत होती. त्या कारमधून वाचवा वाचवा, हेल्प हेल्प असा निरंतर आवाज आमच्या कानावर पडत होता.
अचानक त्या कारने टर्न घेतला. त्या पाठोपाठ रघुने कार वळवली. समोरून अचानक धुळीचा लोट उठला आणि ती कार दिसेनाशी झाली. आम्ही दोघंही एकदम शॉक झालो. ईश्वराच्या कृपेने मला काय सुचलं माहीत नाही. मी घाई गडबडीने रघुला अर्जंट ब्रेक मारायला सांगितला, कारण हेडलाईटच्या प्रकाशात पुढे कोणताही रोड दिसत नव्हता, फक्त माती दिसत होती. रघुने माझी आज्ञा मानून तातडीने ब्रेक मारला. टायर घासल्याचा आवाज आला, परंतु गाडी वेगाच्या मानाने तेवढी पुढे गेली नाही. आम्ही कारच्या काचा खाली करून पाहिले आणि आमच्या काळजात धस्स झालं, कारण आजूबाजूला कोणताही रस्ता नव्हता. आमची कार एका मातीच्या ढिगाऱ्यावर उभी होती आणि पुढे 100 फूट खोल दरी होती. आमची कार अजून 2 फूट पुढे गेली असती तर त्या दरीत कोसळली असती. रघु म्हणाला, पण ती कार येथूनच पुढे गेली होती, परंतु पुढे तर रस्ताच नाही, मग ती कार गेली तर गेली कुठे? शंकेचं निरसन करण्यासाठी रघुने दरीत सगळीकडे टॉर्च फिरवून पाहिला. मीही त्याच्यासोबत होतो. खाली दरीत फक्त झाडी झुडपे होती. कारचं आणि त्या कारमधील लोकांचं नामोनिशान नव्हतं. रघुने मला ताबडतोब कारमध्ये बसायला सांगितलं. गाडी रिव्हर्स घेऊन आम्ही ताबडतोब पुढच्या रस्त्याला लागलो. पाठीमागून पुन्हा हेल्प हेल्प, वाचवा वाचवा असा आवाज येऊ लागला. मी मागे वळून पाहिलं. एक स्त्री, जिचा चेहरा अगदी रक्तबंबाळ झाला आहे, अंगावरील वस्त्र ठिकठिकाणी फाटलेले आहेत, ती खूप जोरात आमच्या कारच्या दिशेने धावत येत आहे. मी रघुला म्हणालो, अरे गाडी थांबव, ती स्त्री ॲक्सिडेंटमध्ये वाचली वाटतं. परंतु रघुने गाडी थांबवली नाही. वरून रघु म्हणाला, ती स्त्री कुणी मनुष्य नाही, ती एक प्रेतात्मा आहे. आपली कार 120च्या स्पीडने धावत आहे. कार एवढ्या वेगाने धावत असताना एखादी सामान्य स्त्री आपल्या कारचा कसा काय पाठलाग करू शकते? त्याचे बोलणे पूर्ण होत नाही तोपर्यंत ती स्त्री आमच्या कारपर्यंत येऊन पोचली. आमच्या दोघांच्या अंगात भीतीने कापरे भरले होते, परंतु रघुने हिंमत हारली नाही. तो गाडी भरधाव वेगाने दामटतच राहिला. तेवढ्यात आमची कार दारणा नदीच्या दुसऱ्या पुलावर येऊन पोचली आणि स्त्री म्हणा की चिटकीन दिसेनाशी झाली. पाठीमागून मध्येच हसण्याचा आणि मध्येच रडण्याचा आवाज येत होता. मी भीतभीतच मागे वळून पाहिलं. ती स्त्री मागे पुलाच्या टोकावरच होती. कदाचित तिची हद्द संपली असेल म्हणून ती पुढे येऊ शकली नाही. कडाक्याच्या थंडीतही आमचं सर्व अंग घामाने ओलचिंब झालं होतं. पुढे आम्ही वळण घेऊन इगतपुरीच्या रोडवर आलो.
भय संपले होते, पण आमचं मन मानायला तयार नव्हतं. अजूनही काळीज धाकधूक करत होतं. सूर्योदय होता होता आम्ही घरी पोहोचलो तेव्हा कुठे सुटकेचा निश्वास सोडला. रात्रीच्या वेळेचा शॉर्टकट आम्हाला चांगलाच भोवला होता. कुलदेवाचं दर्शन करून येत होतो म्हणून आम्ही त्यांच्या कृपेने वाचलो, नाहीतर आमची गाडी त्याच वेळी त्या दरीत कोसळली असती. एखादा सामान्य प्रवास असता तर कदाचित. तर मित्रांनो, Anil Shintole यांनी सांगितलेली ही कथा खरी आहे की काल्पनिक हे तुम्ही ठरवा. यूट्यूबसाठी चांगला सब्जेक्ट आहे म्हणून मी ही कथा काल्पनिक मानून तुमच्यासमोर सादर केली आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कथेबद्दल आपलं मत कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक आणि रोमांच उभे करणाऱ्या भयकथेत. तोपर्यंत आनंदित राहा, सुखी राहा. रात्री झोपताना देवाचं नाव घ्या, कारण कोणती चेटकीन कधी स्वप्नात धावत आली आणि ती अशी खिदळत हसली तर.